आहे ना, मी बोलते.
बोला. नाही, तुमचं नाव सांगा मला. हां, बोला.
सुलोचना आई सोड.
सुलोचना ईश्वर ठुबे.
मोठ्याने बोला.
सुलोचना ईश्वर ठुबे.
हां, मग बोला, आता काय त्रास होतो सांगा. हां.
काय नाही, ती छातीत आहे ना एकदम असं कळ यायला लागली आणि हातापायाला पण असं खाज यायला लागले, एकदम चमका यायला लागले छातीत आणि
हं. हं.
इथं इथं
इथं असं ओढल्यावानी व्हायला लागलं आणि पाठीला पण असं एकदम असं आपल्याला वेदना कशा होतात तसं व्हायला लागलं होतं.
हं. हं.
आणि एकदम म्हणजे मला काही सुचेना, घाम बिम यायला लागला एकदम.
हाताला मुंग्या येतं,
मग आणि होठ पण असे नाही का आपले असं
सुकल्यावर झाले बोट असे.
सुकल्यासारखे झाले.
सुकल्यासारखं आणि हे असं फडफड करायला लागले होठ पण आणि डोळ्याला पण हे व्हायला लागलं मला असं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. आणि घाम कुठून कुठून येतो?
घाम असं इथं यायला लागला सगळं असं आणि टॉयलेटला वगैरे जा म्हणजे असं जा वाटायला लागलं मला असं.
अच्छा. अच्छा. हां, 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 हां.
आणि मग नंतर मग जरा बसून राहिले जरा जरा शांत असेल, मग जरा बरं वाटलं.
हां.
पण ते नंतर मग यांना गोळी आणायला सांगितली. मागं पण मला एकदा झालं होतं तसं, तर त्या गोळीचं नाव लक्षात होतं माझ्या.
हां, हां, हां.
मग यांना म्हटलं ती गोळी घेऊन ये. गोळी आणली मग यांनी, ती गोळी घेतली.
हां, हां.
मग एक दोन तासाने मला जरा बरं वाटायला लागलं.
अच्छा.
आणि आता पण चालायला लागले ना असं तर मला त्रास जाणवतो आणि असं बसून शांत राहिले ना मग नाही एवढा त्रास होत.
हां. चालायला लागल्यावर काय त्रास होतो?
मग ते सगळे लक्षणं दिसतात सगळे.
काय काय लक्षण दिसतात?
असं ओढल्यावानी होतं इथं, असं एकदम ओढल्यावानी होतं, असं एकदम असं ओढल्यावानी होतं.
अच्छा. हां.
पाठीमध्ये पण कळ येते माझ्या,
अच्छा. कुठून कुठे येते कळ?
असं पाठीमध्ये वरती मानेच्या खालच्या साईड नाही, मध्यंतरी येते.
डाव्या बाजूला का उजव्या बाजूला? मध्यंतरी येते.
हा, मध्यंतरी येते.
अच्छा. हां, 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 हां. बरं.
इथं पण असं
अच्छा.
हं. तेच चाललं होतं म्हणलं, त्याच्यामुळं मग म्हटलं लग्न मग आले नाही मी इकडं.
हां, हां.
रात्री लग्नाला सुद्धा ते कार्यक्रम होता ना, मी आलेच नाही.
हां, हां.
पण आता आहे म्हटले नाव ठेवल्यासारखं होईल चल म्हणून मग आले.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां, हां.
ते गोळीचं नाव मात्र लय ध्यानात होतं ना, ते आणायला सांगितलं, ते घेतलं, बरं वाटलं मग मला.
हां. किती वेळाने बरं वाटलं?
तरी पाच सहा तासांनी.
पाच सहा तासांनी बरं वाटलं. अच्छा.
असं म्हणजे मी किती काम केलं तर मला काय वाटत नाही, पण मला त्या दिवशी अचानक ते घमेले उचलून उचलून मला त्रास झाला.
हां. इथं छाती दुखत होतं कुठे?
हा, हे सगळं असं दुखत होतं, असं झालं एकदम
असं असं ओढल्यासारखं वाटत होतं? हां? हां, हां, हां. असं आवळल्यासारखं वाटत होतं.
आवळल्यासारखं.
रबर बँड लावलं सगळं, ते म्हणजे असं एकदम आवळलं.
हां, ते आवळल्यासारखं वाटत होतं.
हा, मला तरी त्या त्यावेळेला ना मला इथून इथपर्यंत चालता येईना, मला असं एकदम असं झालं, आता काय करावं असं.
हां, हां.
मी बसून घेतलं जागेवरती आणि चालायला पण मग हळूहळू हळूहळू चालत चालत घरी आले मग.
हां, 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 हां. अच्छा, अच्छा, अच्छा. अच्छा.
असं
आणि आता आता सध्या चालायला लागलं तर लगेच धाप लागते का?
आता सध्या नाही बरं का, पण
हां.
आता गोळी घेतल्यामुळे नसेल.
हा आता गोळी घेतलेली आहे ना, पण गोळीची पावर संपली का मग मला जाणवत थोडंसं.
हां, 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 हां. हां. परत सुरू होतं.
हा, ते त्रास होतो.
अच्छा. अच्छा. हे कधी सुरू झालं आता? किती दिवस झाले?
दोन तीन दिवस झाले असतील.
दोन तीन दिवस झाले का? हां. सकाळी झालं का संध्याकाळी सुरू झाले? सुरुवात कधी झाली?
अं, आदल्या दिवशी दुपारी दुखत होतं आणि मग त्या दिवशी संध्याकाळी जास्त दुखायला लागलं.
हां, हां. अच्छा.